नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. विशाल सिनेमा पिंपरी पुणे येथे सत्यशोधक या चित्रपटाचा पन्नासावा दिन धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता विशाल सिनेमा पिंपरी पुणे येथे सत्यशोधक या चित्रपटाचा पन्नासावा अविस्मरणीय दिवस साजरा करण्यात आला. सत्यशोधक या चित्रपटाला पन्नास दिवस हाऊसफुल गर्दीत प्रेक्षकांचा लाभलेला भरभरून प्रतिसाद होता. महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित ऐतिहासिक चित्रपटाचा पन्नासावा दिवस विशाल सिनेमा पिंपरी पुणे येथे कुमारी ज्ञानेश्वरी बोराटे आणि कुमारी एंजल तायडे यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांना तसेच कलाकारांना फेटा बांधून हा अविस्मरणीय दिवस साजरा करण्यात आला. सत्यशोधक चित्रपटाच्या यावेळी या चित्रपटाचे निर्माते आप्पा बोराटे, बाळासाहेब बांगर, प्रवीण तायडे तसेच या चित्रपटातील काही प्रमुख कलाकार प्रवीण घरडे, गोपाल परसय्या, धनेश कोरडे, ई पी शिवा बागुल, जयराज मोरे, सुहास वैद्य, रुपाली वाकोडे, पायल साळुंके, कास्टिंग डायरेक्टर संदीप जोशी, हेमांगी काकडे, राम दत्तकला, ज्ञानेश्वरी बोराडे, धनेश कोरडे, स्वप्ना आढारी, एंजल तायडे, बाळासाहेब गुरव, मिलिंद बावा, सुधीर भालेराव तसेच श्री शांताराम घुमटकर, माननीय सरपंच राजगुरुनगर, राष्ट्रपती पुरस्कार विजेते श्री जी र शिंदे, ॲडव्होकेट पोपटराव तांबे, श्री तुकाराम शेठ कांडगे, महिला अध्यक्ष पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस उद्योजिका सौ कविताताई अल्हाट, आनंदा कुदळे, अध्यक्ष पिंपरी चिंचवड ओबीसी संघटना, हरिभक्त परायण सोमनाथ शिंदे, श्री माऊली बोराटे सामाजिक कार्यकर्ते, श्री संदीप कुदळे, निर्मला अभंग, योगेश काका बोराडे, सुरेश सेठ रामाणे, परमेश्वर अल्हाट, हरिभक्त परायण अण्णासाहेब हजारे, दुर्गाताई अभय भोर, आनंदा कुदळे, हरिभक्त परायण माऊली अल्हाट, हरिभक्त परायण रोहित महाराज बोराडे आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केले जयराज मोरे यांनी. धन्यवाद.
Gaon Darpan twenty four news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा. सत्यशोधक हा चित्रपट पाच जानेवारी दोन हजार चोवीसला रिलीज झाला आणि आज त्याचा पन्नासावा दिवस आहे. आणि ह्या पन्नास दिवस पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आपल्याबरोबर या चित्रपटाचे निर्माते आहेत आणि काही कलाकार आहेत, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत. आपण पहिल्यांदी अ, शिवा बागुल सर आहेत, यांच्याशी आपण बोलूया. सर, आपण अभिनंदन, आपल्या चित्रपटाला पन्नास दिवस झाले, आपण काय सांगू शकाल याच्याबद्दल सर?
आज आम्ही खूप आनंदित आहोत. खरं तर पाच जानेवारीला सत्यशोधक हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज झाला आणि रिलीज झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये तुडुंब गर्दी या चित्रपटाला अ, येऊ लागली. चांगला प्रतिसाद मिळाला. अगदी सगळ्या वयोगटातील मुलांनी, विद्यार्थ्यांनी, वृद्ध सगळ्यांनी बघितला. महिलांनी भरभरून अ, चित्रपटाचं कौतुक केलं आणि हा चित्रपट जवळपास आज पन्नासाव्या दिवसापर्यंत पोहोचला आणि आम्ही सगळे खूप आनंदित आहोत. आमचे निर्माते, आमचे डिरेक्टर, आमचे सगळे कलाकारांची टीम, टेक्निकल टीम सगळेच आनंदित आहोत की आज आपण पन्नासाव्या दिवसापर्यंत पोहोचलो आणि पुढेही हा चित्रपट कंटिन्यू या थिएटरमध्ये, विशालमध्ये, या पिंपरीमध्ये तो कंटिन्यू चालू आहे, पुढेही चालत राहणार आहे. खरं तर या चित्रपटाचा जो विषय आहे, महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, त्यांनी गोरगरिबांसाठी आणि अ, जे काही अ, शिक्षणासाठी दूर राहिलेल्या समाजासाठी फार मोठं काम केलं आणि ते काम तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी संपूर्ण टीमने प्रचंड मेहनत घेतली होती आणि त्या मेहनतीचं फळ आज आम्हाला सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय. सगळ्यांना खूप आनंद होतोय. अ, तुम्हालाही शुभेच्छा, या सगळ्या टीमला शुभेच्छा या ठिकाणी आणि थांबतो.
खूप धन्यवाद. या चित्रपटाचे निर्माते बाळासाहेब बांगर आपल्या समोर आहेत. सर, तुमचं अभिनंदन आणि कौतुक आहे. सर, आपण काय सांगू शकाल या पन्नास दिवसाच्या प्रवासाबद्दल?
खऱ्या अर्थानं हा सामाजिक चित्रपट आणि जुन्या धाटणीचा आणि एका महापुरुषावर अवलंबून असणारा चित्रपट. परंतु हा चित्रपट लागल्यानंतर आज गेली पन्नास दिवस हा चित्रपट सतत हाऊसफुल चाललेला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि अ, या चित्रपटाने नक्कीच एक पावती दिली आहे की खऱ्या अर्थाने कितीही दुनिया बदलली, समाज बदलला तरी महापुरुषांचे विचार बदलले नाहीत आणि म्हणूनच पूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी आज चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि खऱ्या अर्थानं अ, आमच्या सर्व टीमने या ठिकाणी अ, अहोरात्र प्रयत्न करून या चित्रपटाची निर्मिती केली आणि आज हा सोन्याचा दिवस म्हणजेच पन्नासावा दिवस उगवला आहे. म्हणून आम्हाला सर्व टीमला या ठिकाणी अ- अभिमानाची गोष्ट आहे की हा एवढा मोठा उच्चांक आज अ, या चित्रपटाने गाठलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी आमच्या सर्व टीमचं आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचं या ठिकाणी अभिनंदन करतो की आज तुम्ही आम्हाला या पन्नासाव्या दिवसापर्यंत नेलं आणि नक्कीच पुढे हा शंभरावा दिवस लवकरच उजेडन. तोपर्यंत पुन्हा एकदा वाट पाहूया या महाराष्ट्राची. नमस्कार.
Thank you.
धनेश कोरडे आपल्यावर यांनी या चित्रपटात भूमिका केलेली आहे. सर, आपण काय सांगाल याच्याबद्दल?
अ, मी एवढंच सांगेन की आज पन्नासावा दिवस चालू आहे. प्रेक्षकांनी पन्नास दिवस झालेले आहेत. प्रेक्षकांनी या चित्रपटावर भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्या प्रेक्षकांना माझ्या आभार, सगळ्यां माझ्या आमच्या सगळ्या टीमच्या वतीने त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो. इथून पुढे असं शंभर दिवसापर्यंत आमच्यावर प्रेम करत राहा. हीच प्रेक्षकांना.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अ, राम सर आपल्याबरोबर आहेत. सर, आपण काय सांगाल याच्याबद्दल?
मला एवढंच म्हणायचं की ही एक अशी पिरियडिक फिल्म आहे जी आजच्या काळामध्ये लोकांना अतिउत्तम आवडत आहे आणि प्रत्येक लोक ह्या फिल्मबद्दल बोलत आहेत. महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही जेवढेही मराठी माणसं असतील, म्हणजे ते पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेरच नव्हे तर देशभराच्या बाहेर जी लोकं असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा सत्यशोधक हा चित्रपट पोचला आहे. ह्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो. मी ह्या टीमचा एक भाग असल्याचा मला सार्थ अभिमान वाटतोय की ह्या टीमचा एकही माणूस, अगदी कलाकारांपासून निर्मात्यांपासून सगळी लोकं, माझ्यासारखी काही टीम, पी आरची टीमची माणसं असतील, ही लोकं झोपलेली नाही आहेत अजूनसुद्धा. प्रत्येकजण त्याचे त्याचे कष्ट पणाला लावतोय आणि महाराष्ट्रातल्या लोकांनी, मराठी माणसांनी जितकं प्रेम ह्या चित्रपटाला दिले, हे प्रेम असंच कायम राहो आणि सगळ्या टीमचं परत एकदा मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद Maharashtra, thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
चित्रपट बघितला, चित्रपटाचा आनंद आपण घेतला. हाच आनंद आपल्या नातेवाईक, आपले मित्रपरिवार, आपले शेजारी पाजारी या सर्वांना आपण आपल्या सर्वांतर्फे नक्की द्याल ना सर्वांना आमचे पायल साळुंके यांना नम्र विनंती, कृपया.